नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. अक्षय्य तृतीया म्हणजे परशुराम जयंती साजरी करण्याचा सण हिंदूंमध्ये प्रचलित आहे. आमच्याकडे खानदेशामध्ये अक्षय तृतीयाला आखाजी म्हणतात, पण आम्हाला परशुराम वगैरे काही लहानपणी कधी ऐकलं पण नव्हतं. आम्ही ते वेगळ्या पद्धतीने अक्षय तृतीया साजरी केली जाते. याचाच अर्थ असा आहे की कुठंतरी एखाद्या प्रथेमध्ये दुसरं काहीतरी घुसवलं गेलेलं आहे, जे नेहमीची स्टोरी आहे, जे ब्राह्मण धर्माचे म्हणजे पुढे जाऊन ज्याला हिंदू नाव पडलं या धर्माचे. तर या परशुरामाविषयी हा व्हिडिओ आहे आणि ही माहिती जी आहे ही मी जी महात्मा फुलेंच्या वाङ्मयामध्ये आहे किंवा इतर जे ऑथेंटिक सोर्सेस आहेत, महाभारत आणि पुराणांमध्ये काय दिलेलं आहे त्या सगळ्यावर आधारित तुमच्यासमोर सादर करतोय. आवडली तर नक्की सगळ्यांना शेअर करा. तर परशुरामाची जी स्टोरी आहे, परशुराम हा जमदाग्नी नावाच्या एका ब्राह्मण ऋषी आणि त्यांची पत्नी रेणुका जी क्षत्रिय होती यांचा पुत्र. तर ही स्टोरी अशी आहे की या जमदाग्नीच्या आश्रमामध्ये एक सहस्रा सहस्रार्जुन नावाचा एक क्षत्रिय राजा येतो. मग जमदाग्नी त्याचं सगळं पाहुणचार करतो आणि त्याची जी गाय असते जमदाग्नी ऋषीची, त्या गायीवर हा खूप प्रभावित होतो की ही इतकी चांगली गाय, इतकी उपयुक्त गाय, तर ही कामधेनू नावाची देवराजा इंद्राने त्या जमदाग्नीला दिलेली असते आणि ती मला दे असा तो आग्रह करतो त्या ऋषीकडे. ऋषी नाही म्हणतो, म्हणून हा त्याचा आश्रम जो आहे तो नासधूस करतो तिथे आणि गाय आपली स्वर्गात निघून जाते, कामधेनू गाय. आणि मग नंतर परशुराम येतो. परशुरामाला हे कळतं हा जमदाग्नीचा मुलगा आहे पाचव्या नंबरचा, आणि परशुराम मग जातो आणि या सहस्रार्जुनला मारून टाकतो. आणि त्यानंतर मग तो काहीतरी प्रायश्चित्त करायला दूर निघून जातो. त्यानंतर सहस्रार्जुनचे जे मुलं असतात ते येऊन जमदाग्नी ऋषीला मारतात आणि नासधूस करतात. आणि मग त्याचा बदला म्हणून परशुराम ही जी मंडळी आहे, हे हे वंशाचे क्षत्रिय, हा वंश तर नष्ट करतेच, परंतु पृथ्वीवरचे सगळे क्षत्रिय वंश हे नष्ट केले जातात आणि त्यांना मारलं जातं. एकवीस वेळा निक्षत्रिय पृथ्वी केली जाते. दुसरी अशी स्टोरी आहे या परशुरामाची की जमदाग्नी ऋषी जो आहे याची बायको रेणुका ही पाणी भरायला जाते. आता हे जे मुलं आहेत परशुराम आणि हे सगळे मोठे झालेले आहेत, ॲडल्ट्स, म्हणजे त्या ऋषीची बायको अर्थातच ती वयोवृद्ध असेल, ती पाणी घ्यायला जाते आणि तिकडे कुठल्या तरी दुसऱ्या एका राजाची जलक्रीडा बघते, त्याच्या राणीसोबत ती काय रोमांस करत असते आणि त्यामुळे तिच्या मनामध्ये वेगवेगळ्या भावना येतात आणि ती पण पाण्यात उतरते आणि तिकडे ती बराच वेळ थांबते आणि या ऋषीला ते त्याच्या ज्ञानातून कळतं की हिचे हिचं मन विचलित झालं, म्हणून ती परत आल्यावर तो चार मुलांना सांगतो की हिला मारून टाका. ते ऐकत नाहीत म्हणून तो त्यांना शाप देऊन मारून टाकतो.
किंवा त्यांना निर्जीवसारखं बनवतो आणि मग परशुराम येतो, त्याला सांगतो की तू तुझ्या आईची मान कापून टाक, आणि मग तो त्या तिला मारून टाकतो आणि नंतर मग वर मागतो आणि सगळ्यांना जिवंत करतो. अशी एक पुराण कथा आहे ही. पण यातनं आपल्याला परशुराम ही जी व्यक्ती आहे, जिला सहावा अवतार ब्राह्मण धर्मामध्ये म्हटलं जातं, तर ह्या व्यक्तीविषयी काही गोष्टी, या व्यक्तीचे काय गुण दोष होते हे लक्षात येतं. तीन गोष्टी परशुरामाबद्दल मला सांगाव्याशा वाटतात. पहिलं म्हणजे हा वर्णद्वेषी आहे. क्षत्रियांचा समूळ नाश करायचा, सगळ्या पृथ्वीवरचे एकवीस वेळा नाश करायचा, असा म्हणजे तो वर्णद्वेषी आहे. दुसरा मुद्दा म्हणजे तो मातृभक्षक आहे. आईला तो मारून टाकतो वडिलांच्या आदेशावरून, म्हणजे तो स्त्रियांची किंमत करत नाही, मान ठेवत नाही, आईचा देखील मान ठेवत नाही. आणि तिसरं म्हणजे तो अत्यंत क्रुद्ध, अत्यंत क्रूर, हिंसक असा अविचारी व्यक्ती, जे काय साहित्य आहे ब्राह्मणी साहित्य, याच्यातून तो सादर होतो. मग प्रश्न असा पडतो की अशी व्यक्ती भगवान कशी? कारण भगवान म्हणजे भग्ग रागो सो भगवा, भग्ग दोषो सो भगवा, भग्ग मोहो सो भगवा. राग, द्वेष, मोह यातून पूर्णपणे स्वतःला याला त्याने हे सगळं भग्न केलेलं आहे. याला भगवा म्हणजे भगवान असं भगवान बुद्धाने म्हटलं की ज्याला बारावा अवतार म्हटलं गेलं. तर मग असा क्रुद्ध, वर्णद्वेषी, असा हिंसक व्यक्ती भगवान कसा, हा एक प्रश्न पडतो. तर असो, आपण त्यावर चर्चा करू नये. महात्मा फुलेंनी गुलामगिरीमध्ये या परशुरामाला पत्रच लिहिलेलं आहे की तू सहा महिन्यात परत ये आणि तुझा काय किमया दाखव, नाहीतर मग तू काही खरा नाहीस वगैरे वगैरे, अशा प्रकारचं पत्र लिहिलेलं आहे. सहा महिन्यात परशुराम आलाच नाही. महात्मा फुलेंच्या साहित्याप्रमाणे जे महात्मा फुलेंचं आकलन होतं त्यावेळच्या पुराणांमधून वगैरे, त्यांना कारण संस्कृतचं चांगलं नॉलेज होतं, तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे या परशुरामाने ज्या क्षत्रिय जमाती होत्या त्या त्यावेळच्या या क्षत्रिय जमातींना हरवलं, त्यांचा संहार केला आणि त्यांनी अक्षरशः त्यावेळेला इतकं छळलं या जातींना, क्षत्रिय जातींना, की इमारती बांधायच्या असतील तर तिच्या पायामध्ये पाया भरताना जिवंत क्षत्रिय पुरुष महिला यांचा बळी त्यावेळेला दिला जाई, अशा देखील त्या त्याच्यामध्ये उल्लेख आहे. त्यावेळेला ते गणपती म्हणजे गणांचे पती हे एक बहुजनांचं त्यावेळच्या क्षत्रियांचं एक मोठं मानाचं पद असे. तर याचं दात तोडणे, नाक कापणे, चेहरा विद्रूप करणे त्या परशुरामाच्या कुऱ्हाडीने, अशा प्रकारचे वर्णन आहेत. आणि या स्टोरी ज्या आहेत ह्या महाभारत आणि इतर ज्या पुराणांमध्ये ज्या वेगवेगळ्या वेगवेगळे पर्व आहेत त्यामध्ये ज्या कथा आलेल्या आहेत त्याच्याशी मॅच होतात. कशा? तर हे सहस्रार्जुन जो आहे याने, हा क्षत्रिय होता, याला मारलं, याचा वंश संपवला आणि त्याला सपोर्ट करणारे क्षत्रिय संपवले आणि पृथ्वीवरचे सगळे क्षत्रिय एकवीस वेळा संपवले. कसे संपवले तर माणसं मारले, लहान मुलं मारले क्षत्रियांची, आणि ज्या बायका गरोदर होत्या त्या बायकांची मुलं जेव्हा झाली तेव्हा त्यांना पण मार मारण्यात आला. असा एकवीस वेळा नरसंहार क्षत्रियांचा झाला. याला जिनोसाईड असं म्हणतात, म्हणजे क्षत्रियांच्या चा पूर्ण जिनोसाईड केला असं ब्राह्मण ग्रंथ सांगतात. आता मग याचा अर्थ असा की आज जे लोक स्वतःला क्षत्रिय म्हणतात मग हे कुठून आले, तर मी ते थोडक्यात तुम्हाला पुढे सांगतो. तर हा जो क्षत्रिय नरसंहार झाला याचं वर्णन केलेलं आहे या वेगवेगळ्या पुराणांमध्ये. सहा पॉईंट सहा लाख चाळीस हजार लोक धनुष्याने मारले, एक हजार मुसळने मारले, एक हजार तलवारीने मारले, एक हजार झाडांना लटकवून मारले, एक हजार पाण्यात बुडवून मारले, दहा हजारांना परशाने कुऱ्हाडींनी मारलं. आणि विशेष आहे बघा, सात हजार क्षत्रिय हे विषारी गॅसने, विषारी वायूने मारले. आता आपल्याला इतिहासात माहीत आहे मॉडर्न हिस्ट्रीमध्ये की विषारी वायूने मारून नरसंहार घडवणारा हिटलर होता, जो ज्यूंना करत होता. पण हे भारताच्या इतिहासात हे जर खरं असेल, पुराणांमध्ये लिहिलेलं, जर ब्राह्मण पुराण, ब्राह्मणी पुराण, महाभारत हे खरे असतील, यातल्या काही गोष्टी जरी खऱ्या असतील, इंडिकेटिव्ह असतील, तर विषारू विषारी गॅसचा उपयोग करून नरसंहार घडवून आणणारा आणणारा क्षत्रियांचा नरसंहार घडवून आणणारा हा पहिला एपिसोड, ही पहिली घटना आणि त्याला रिस्पॉन्सिबल परशुराम असं आपण म्हटलं पाहिजे, कारण हे त्या ग्रंथांमध्ये दिलंय. आता पुढचा मुद्दा जो मी म्हटलो होतो की क्षत्रिय, मग हे स्वतःला जे आज क्षत्रिय म्हणतात, राजपूत वगैरे ह्या ज्या जाती आहेत, हे क्षत्रिय कुठून आले? जर एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली आहे, ठासून सांगितलेलं आहे, तर हे कुठून आले? याच्याबद्दल काय वर्णन आहे या पुराणांमध्ये, या वेगवेगळ्या पर्वांमध्ये? एक शब्द वापरलेला आहे, द्विजुत्पादकम क्षत्रम, म्हणजे क्षत्रिय आणि ब्राह्मण यांच्या सहयोगातून पुढच्या क्षत्रियांची निर्मिती झाली. आता याच्यामध्ये प्रश्न असा पडतो की तुम्ही पद्मावती चित्रपट बघितला असेल, म्हणजे आजचे जे राजपूत आहेत किंवा मेडियावल हिस्ट्रीतले जे राजपूत होते त्यांच्यामध्ये कल्चर होतं की शत्रूने नरांचा संहार केला, राजाला जिंकलं की त्यांच्या बायका या जोहारमध्ये स्वतःचा बळी देत. पद्मावतीने देखील तसंच केलं आणि अशा हजारो बायकांनी तसं केलंय. मग ज्या वेळेला परशुरामाने, म्हणजे हे ब्राह्मणांचं राज्य आहे आपण असं म्हणू, त्यावेळेला ज्यांना क्षत्रियांचा नरसंहार घडवला त्यावेळेला ज्या क्षत्राणी होत्या त्यांनी स्वतःहून ब्राह्मणांकडे जाऊन की आम्हाला तुम्ही गर्भधारणेसाठी मदत करा, म्हणजे आमच्याशी तुम्ही रिलेशनशिप करा, अशी विनंती केली आणि मग त्यातून त्यांना पुढे क्षत्रिय जन्माला आले असं सांगितलं गेलेलं जे आहे, मला हे थोडंसं खोटं वाटतं. खोटं याच्यासाठी वाटतं की पहिली गोष्ट म्हणजे क्षत्रियांमध्ये ही प्रथा नाही आहे. क्षत्रांनी ज्या आहेत या स्वतःचा जीव गेला तरी आपली इज्जत वाचवतात. आणि दुसरी गोष्ट अशी की याच्यासाठी समजा नवरा राज राजा मेला तर त्याचा दीर, त्या, त्या बाईचा दीर जो आहे त्याच्याशी ती नियोग करू शकते मुलं पुत्रप्राप्तीसाठी, पुत्रीप्राप्तीसाठी तिच्या मर्जीने ते करायचं असतं. आणि क्षत्रियांचा इतिहास बघितला तर क्षत्रांनी स्वतःच्या मर्जीने ब्राह्मणांकडे जाऊन भीक मागतील की तुम्ही आम्हाला गर्भधारणा करून द्या तुमच्याकडून, हे तेवढं खरं वाटत नाही. म्हणजे याचा अर्थ असा की क्षत्रियांचा नरसंहार झाल्यानंतर ह्या क्षत्राणींचा बलात्कार केला गेला का, अशी शंका घ्यायला जागा उरते. म्हणजे याचाच अर्थ की बाहेरून येणारी जी मंडळी होती, टोळ्या होत्या, आपण नेहमी या ज्या अरेबियन आणि टर्की ह्या ज्या अरेबी टोळ्या येतात, मुसलमान टोळ्या आल्या, यांना दोष देतो की यांनी राजांना जिंकलं आणि मग महिलांचे बलात्कार केले. परंतु ही त्याच्या आधीची हिस्ट्री आहे. जरी खरी असेल, जर ब्राह्मण पुराण महाभारत यातल्या काहीही गोष्टी थोड्याशा जरी इंडिकेटिव्ह असतील की काही अंशी तरी त्यात सत्य असेल, तर अशा पद्धतीचं कल्चर आपल्याकडे हे अरबी लोक मुस्लिम लोकांच्या आक्रमणाच्या आधी अस्तित्वात होतं असं आपल्याला म्हणायला जागा आहे. पुढचा जो मुद्दा आहे की जैनांच्या परंपरेमध्ये याला वेगळ्या दृष्टीने घेतलं जातं. म्हणजे जैनांचे जे साहित्य आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे सूत्र आहेत, काही कथाकोश आहेत, महापुराणं आहेत. तर ह्या सगळ्या ग्रंथांमध्ये असं म्हटलंय की परशुराम हा जैनांचे अठरावे आणि एकोणीसवे जे तीर्थंकर होते त्या काळामध्ये होता, असं जैन साहित्य देखील म्हणतं. परंतु कथा अशी आहे की त्याने ह्या सहस्रार्जुनला मारलं आणि पुढे सहस्रार्जुनची बायको जी होती राणी, ती ती तिने स्वतःची सुटका करून घेतली आणि पुढे तिने जैन धर्म स्वीकारला. तिचा जो पुत्र झाला तो पुढे जैनांचा तीर्थंकर झाला, परंतु तो जैन सम्राट होता आणि त्याने तीर्थंकर होण्याच्या आधी आणि त्याने वीस वेळा या परशुरामाला तर मारलं, त्याचा वध केला, परंतु वीस वेळा ब्राह्मण संहार केला, अशी जैन साहित्यामध्ये नोंद आहे. आणि म्हणून असं म्हणायला जागा आहे की ब्राह्मण साहित्यामध्ये जे एकवीस वेळा क्षत्रिय मारल्याचं वर्णन आहे हे कदाचित त्या रागातून, त्या द्वेषातून आलंय का, हे देखील म्हणायला आपल्याला जागा आहे. आजकाल तुम्ही बघाल की बरेचसे लोक म्हणतात की नाही, सब क्षत्रियों का नहीं मारा था, सिर्फ वो जो सहस्रार्जुन का जो क्षत्रिय वंश था उन्हीं को मारा था. पण असं वर्णन नाहीये मूळ महाभारतांमध्ये आणि वेगवेगळ्या पर्वांमध्ये. असं म्हटलंय की एकवीस वेळा संपूर्ण पृथ्वी ही निक्षत्रिय केली, सगळे क्षत्रिय संपवले पुरुष, आणि महिलांपासून जी पुढची उत्पत्ती झाली, आपण ज्यांना नवक्षत्रिय म्हणतो ते आहेत. असा हा एकंदरीत मामला आहे. तर ज्या यातून आता आपल्याला काय शिकायचं आहे? मग जे आज स्वतःला क्षत्रिय म्हणतात त्यांनी यातून काय बोध घ्यायचा आहे की त्यांना ही हिस्ट्री मान्य आहे का परशुरामाची? मी अनेक क्षत्रिय राजपूत मुलं असे अविचाराने बघतो की जे परशुराम जयंतीच्या शुभेच्छा देतात आणि त्या हिंदुत्व म्हणून त्याच्यासाठी ते त्याचे गुणगान गातात, परंतु हा इतिहास तुम्हाला मान्य आहे का? परशुरामाच्या बाबतीत जे महाभारत आणि इतर पर्वांमध्ये पुराणांमध्ये लिहिलंय की यांनी सगळे क्षत्रिय संपवले आणि द्विजोत्पादकम क्षत्रम, ही संकल्पना तुम्हाला मान्य आहे का की पुढचे क्षत्रिय हे अशा पद्धतीने जन्मले आहेत? दुसरं म्हणजे रा बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या साहित्यातून जे आपल्याला दिसतं की त्यावेळी जे बुद्धकालीन जे क्षत्रिय होते, महार, मातंग, चमार ह्या सगळ्या क्षत्रिय जाती होत्या. म्हणजे आज जे शिवरायांच्या वंशाला शूद्र ठरवलं गेलं हे सुद्धा पूर्वी सगळ्या क्षत्रिय जाती बुद्धकालात होत्या आणि हे बुद्धिझम फॉलो करत होते. परंतु यांना त्रास दिला गेला, यांच्यावर नियंत्रण आणलं गेलं आणि मग त्यानंतर या सगळ्या जातींमधल्या जे लोक ऐकत नव्हते त्यांना शूद्र अस्पृश्य केलं गेलं आणि यांचा अतोनात छळ केला गेला. तर ही जी मंडळी आहे आजची शूद्र, ओ ज्याला म्हणतो आपण ओबीसी म्हणतो किंवा एस सी एस टी लोक आहेत, यांनी यातून काय घ्यायचं? तर तुम्हाला हा इतिहास मान्य आहे का परशुरामाचा? हे ठरवून मग तुम्ही परशुरामाला मानायचं किंवा नाही मानायचं हे ठरवलं पाहिजे. आता पुढचा प्रश्न शेवटचा की ब्राह्मण लोकांना याच्याबद्दल काय घेतलं पाहिजे? तर एखादा तुमचा पूर्वज समजा खरंच परशुराम असेल आणि खरंच या स्टोरीज ज्या आपल्याला सांगितल्या जातात, पुराण, महाभारत, रामायण, हे तुम्ही तुमचा विश्वास असेल, तर असा कोणी पुरुष की जो खूप वर्णद्वेषी होता, क्रोधी होता, त्याने क्षत्रियांचा निपात केला, मारून टाकले सगळे क्षत्रिय, ज्या गर्भवती क्षत्रिय होत्या त्यांची मुलं जन्मल्यावर त्यांना देखील मारलं आणि मग नवीन क्षत्रिय होण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीने मार्ग अवलंबला, अशा व्यक्तीला तुम्ही खरंच भगवान मानाल का? म्हणजे ब्राह्मण महिलांनी बघितलं पाहिजे की तो त्याच्या आईचं मुंडकं काढून टाकतो बापाच्या आदेशावरून, तर ही व्यक्ती खरंच पूजण्यासारखी तुमच्यासाठी आहे का? हे मला वाटतं की हे सगळ्यांनी विचार केला पाहिजे. म्हणजे आपल्याला ह्या ज्या पुराणकथा आहेत, ह्या ज्या जुन्या ब्राह्मण साहित्यामध्ये ज्या वेगवेगळ्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत, याचा एक sense, we can make sense of it. आणि if it doesn't make sense, आपल्याला जर बुद्धीलाच ते पटत नाही की अरे नाही हे खरं पटण्याकलचं नाहीये, मग हे पूजन कशासाठी करायचं, मानायचं कशासाठी? तरी हा सगळा विचार आज करण्याची वेळ आहे. कारण हा बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे जुनं कशाला उकरून काढायचं, पण हे जुन्यावरच सगळं चाललंय. आता रामाच्या नावावरून केवढं राजकारण चाललंय. हनुमान जे एक माकड जमातीचं अस्तित्व दाखवणारी स्टोरी आहे रामायणामध्ये. रामायण ही पुराण कथा आहे. तर त्याच्यासाठी केवढं राजकारण चाललंय हनुमानाच्या चालिसासाठी. रामायणातल्या रामाच्या जन्मावरून की जो बनारसला जन्मलेला असं बुद्धाने सांगितलेलं आहे, त्याच्यावरून अयोध्येला जन्म त्याचा आणि त्याच्यासाठी लोक हजारो लोक मारले गेले, सत्तापलट झाली आणि आज देखील त्याच्यासाठी केवढं मोठं राजकारण चालतं. त्यामुळे आपल्याला ह्या जुन्या गोष्टींचा संदर्भ नवीन पद्धतीने, विवेकवादी पद्धतीने सगळ्या लोकांना केला पाहिजे, हा जोडला पाहिजे संदर्भ. ब्राह्मणांना, क्षत्रिय जे स्वतःला क्षत्रिय म्हणतात त्यांना, शूद्रांना, एस सी एस टी लोकांना आणि आदिवासींना देखील. I hope this helps you to understand the situation. आणि तुम्हाला यातून काय बोध घ्यायचा तुम्ही घ्या. मुद्दा पटत असेल तर इतरांना शेअर करा. Take care. जय हिंद मित्रांनो.